श्रीलंकेच्या दक्षिण भागाजवळ चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा राज्यात सुरू आहे. हे वारे मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच कोकण किनारपट्टीपर्यंत पोहोचत आहे. याच वाऱ्यांच्या प्रभावामुळे राज्यातील थंडी कमी झाली आहे. हिमालयाच्या परिसरात पश्चिमी आवर्त आलेला असून जम्मू काश्मीर, गिलगित बाल्तिस्तान आणि मुझफ्फराबाद भागात बर्फवृष्टी सुरू आहे. जरी मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होत नसली तरीही थंडी वाढणाऱ्या वाऱ्यांच्या हालचालीमुळे राज्यात पुन्हा थंडी वाढण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसांमध्ये उत्तरेकडील थंड वारे आणि कोरडे वारे राज्याकडे येतील, ज्यामुळे विदर्भात सुरू होऊन थंडी 10 ते 12 अंश सेल्सिअस पर्यंत कमी होईल. त्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात थंडी वाढण्याचा अंदाज आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे राज्याच्या दक्षिण भागात पावसाच्या हालचाली सुरू झाल्यात. आज राज्यातील दक्षिण भागात पावसाच्या नोंदी देखील झाल्यात. दक्षिण मध्य महाराष्ट्रात सध्या ढगाळ वातावरण आहे. सांगली, सातारा, कराड आणि सातारा शहरासह आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसाच्या नोंदी झाल्यात. सांगलीच्या उत्तर भागांमध्ये आणि साताऱ्याच्या दक्षिण भागामध्ये गडगडाटासह पावसाचे ढग तयार झाले. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागात गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत. कोल्हापूरमध्येही अशा प्रकारचे ढग दिसत असून हलक्या पावसाची शक्यता आहे. रायगड, पुणे, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव आणि सोलापूर या भागात ढगाळ वातावरण आहे. मात्र या भागातील ढगांमधून विशेष पाऊस होणार नाही. सोलापूरच्या दक्षिण भागात सांगोला आणि मंगळवेढा या ठिकाणी पावसाच्या नोंदी झाल्या. पुढे 2 दिवस राज्यात एकंदर वातावरण कसं राहील एक नजर टाकूयात. राज्यातील थंडी कमी होऊन दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. हिमालयावरून थंड वाऱ्यांचं आगमन होण्यास सुरुवात झाल्यानंतर राज्यातील तापमान हळूहळू कमी होईल आणि थंडी वाढेल. एकंदर आज राज्यातील वातावरणात बदल झाला असून कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे यावर एक नजर टाकूया. आज रात्री कोकणातील काही भागात पावसाची शक्यता आहे. ढगांची वाटचाल पश्चिमेकडे होत असून उत्तर पश्चिम दिशेकडेही हे ढग सरकत आहेत. कोकणातील खेड, चिपळूण, दापोली, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा आणि राजापूर यांसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण, कुडाळ, सावंतवाडी, देवगड आणि वैभववाडी या भागांमध्ये गडगडाटासह पाऊस होईल. गोव्याच्या काही भागांमध्येही रात्री मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूरच्या शिरोळ भागात रात्री उशिरा किंवा पहाटे इतर भागातही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. साताऱ्यात जावळी, महाबळेश्वर, पाटण आणि कराड या भागात गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, वाई आणि खंडाळा भागात ढगाळ हवामान असून काही ठिकाणी हलक्या सरी किंवा थेंब राहतील. सांगलीतील खानापूर, पलूस आणि तासगाव या भागात गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. शिराळा, वाळवा आणि आटपाडी या भागातही हलक्या ते मध्यम, मिरजेच्या आसपासही थोड्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात फुरसंगी, पुरंदर आणि बारामती भागात रात्री उशिरा किंवा पहाटे ढगाळ हवामानासह हलक्या थेंबाची, तर रायगड जिल्ह्यात पोलादपूर, महाड, माणगाव आणि श्रीवर्धन या भागात रात्री उशिरा थोड्या मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. राज्यातील इतर भागात जसे की नाशिक, धुळे, औरंगाबाद, बीड, धाराशिव आणि सोलापूर इथं ढगाळ हवामान असून विशेष पावसाचा अंदाज नाही. सांगोला भागातील पाऊस कमी होताना दिसत असून ढगाळ वातावरण कायम आहे. बदललेल्या वाऱ्याच्या प्रवाहामुळे राज्यात थंडी कमी होत असून ढगाळ वातावरण कायम आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे उद्या पावसासाठी अनुकूल स्थिती राहणार आहे. उद्याचा पाऊस मुख्यतः घाट परिसरात होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगलीच्या पश्चिम भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. या भागातील घाटाच्या आसपास पावसाचा जोर अधिक राहील. सांगली, रायगड, पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. घाट परिसरातच पावसाचा प्रभाव अधिक जाणवेल. इतर ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. राज्याच्या इतर भागांमध्ये उद्या विशेष पावसाचा अंदाज नाही, मात्र काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळेल. नाशिक, औरंगाबाद, बीड, धुळे आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.